नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला आपला सातबाऱ्याच्या आपल्या शेतीला पिकांची नोंदणी अर्थात आपला पीक फेरा नोंदवण्यासाठी करण्यात आलेली तरतूद म्हणजेच की तीच म्हणजेच की ई पीक पाहणी. म्हणजेच की गेल्या दोन तीन ते दिवसांपासून व वर्षांपासून जर पाहिलं तर ई पीक पाहणी न झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. याच पार्श्वभूमीवरती आता शेतकरी सहज झाले म्हणजेच की ई पीक पाहणी सज्ज झालेले आहेत. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी न करण्यामुळे कांद्याचं उत्पादन झालं आलं नाही किंवा शेतकऱ्यांना सोयाबीनचं कापसाचं अनुदानही आलेलं नाही. शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या राबवल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ देखील मिळाला नव्हता. शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याला ई पीक पाहणी न होणे किंवा पिकाची नोंदणी न होणे, परंतु जर पाहिलं तर खरीप हंगामापासून गेलेल्या शेतकऱ्यांना च्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ई पीक पाहणी करण्यात आलेली आली व रब्बी हंगामात ई पीक पाहणी करण्यात आली, उन्हाळी हंगामात ई पीक पाहणी करण्यात आली आणि अगदी खरीप दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा शेतकऱ्यांची ई पीक पाहणी कधी सुरू होत आहे याची वाट पाहत होते. किंवा पीक पाहणी किंवा पीक पाहणीच महत्त्वाचं पटवून सांगण्यात आलं आहे. म्हणजेच की ई पीक पाहणी करता आवश्यकता, पीक पाहणीच्या गरजा सर्व बाबी सांगण्यात आलेल्या आहे. त्यांच्या ॲप्लिकेशनच्या जे माहिती आहे की यावर्षी आपण जर पाहिलं तर फार्मर I D अर्थात ग्रीस्टॅकच्या अंतर्गत ई पीक पाहणी अतिशय महत्त्वाची अशी झालेली आहे. सर्व शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे पिकाची नोंदणी कुठल्याही पोर्टलला लावता येणार नाही. ई पीक पाहणी जो आहे तो डाटा पोर्टलला घेतला जाणार आहे. म्हणजेच की ई पीक पाहणी सुरू झाली, ॲप्लिकेशन अपडेट करण्यात आलं आहे, त्यांच्या म्हणजेच की जाहिराती अशा आलेल्या आहे. प्रत्यक्षात ई पीक पाहणी करता बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्यात प्रयत्न केले जात आहे. परंतु यांच्यामध्ये आपण जर पाहिलं तर अंतराळचा एरर येतोय. कृषी विभागाच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की परत ट्राय करा. दोन ते तीन दिवसांपासून आपण जर पाहिलं तर कृषी विभागाच्या माध्यमातून नवीन काही माहिती, नवीन काही शेतकऱ्यांसाठी अपडेट दिले जातात की ऑफलाईन करा, शेतात गेल्या ऑफलाईन करा, तुम्ही रात्री जा अपरात्री जा, अशा यानंतर सकाळी दिवसा येऊन ते परत अपडेट सर्व बाबींसाठी म्हणजे शेतकऱ्यांना सोप्या आणि सहज किंवा करण्यासाठी शक्य नाही. शेतकरी कामानिमित्त आपल्या गावांपासून स्थलांतरित झालेले येतात. पीक पाहणी करण्यासाठी कधीतरी शनिवारी रविवारी गावाकडे यावं लागतं. शेतकरी शनिवारी गावाकडे म्हणजे येऊन त्यांचे संपूर्ण कामं वगैरे बाजूला ठेवून ते ई पीक पाहणीसाठी व फेऱ्या मारत असतात. पीक पाहणी करतात आलं नाही किंवा सांगितलं जात आहे की अशा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेमचा येत आहे. म्हणजेच की आता मोठं फेलर हे कृषी विभागात आहे, राज्य शासनाचा, आणि कारण की कृषी विभागाच्या योजना असतील किंवा काही लाभ असतील या शेतकरी किंवा आपला सातबाराला पीक फेऱ्याची नोंदणी व्हावी, शेतकऱ्यांना पीक कर्ज घेणं किंवा शेतकऱ्यांना आता नवीन जनसमर्थ पोर्टलवरती पीक कर्ज उपलब्ध करून देणं, कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी असेल विविध बाबींसाठी ई पीक पाहणी करणं आता म्हणजेच की तेरा दिवस लोटून गेले उलटून गेले आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांची पीक पाहणी झाली नाही व कृषी विभाग देऊ शकत नाही, म्हणजेच की आकडा देऊ शकत नाही. लाजीरवाणी ही बाब आहे. प्र परिस्थितीमध्ये आता पगारवाढावरून म्हणजेच की शेतकरी ई पीक पाहणी करता उद्देशाने ई पीक पाहणी न करता ते परत जात आहे, यासाठी तोटा होतोय. म्हणजेच की शेतकरी गावात न राहता किंवा शेती करताय त्यांना देखील ई पीक पाहणी करता येत नाही. बरेच सारे असे शेतकरी आहे की त्यांना यांचा खूप मोठा प्रॉब्लेम होत आहे. म्हणजेच की आता ई पीक पाहणी करता सहाय्यकच्या माध्यमातून ई पीक पाहण्याकरता दहा रुपये शुल्क त्यांना दिलं जाणार आहे. दहा रुपये शुल्कसाठी पुन्हा शेतकऱ्यांना आणखीन मरमर करावी लागणार आहे. त्यांच्यासाठी पुन्हा शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. कारण ई पीक पाहणी करण्यासाठी जर कोणाला दुसऱ्यांच्या माध्यमातून पीक पाहणी करायची असेल तर शेतकऱ्यांना मोठ्या खर्चाला भार द्यावं लागतं व सहन करावं लागतं. अशी परिस्थिती येऊ नये यासाठी हीच या ठिकाणी अपेक्षा गंभीरमय आहे. धन्यवाद.